मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. ह्या भागाचे नाव आहे आता माका गोपान नाय तूच नेसान नेसव. परशुराम, मारुती, वासुदेव तिघे भाऊ वेगवेगळे राहायचे, परंतु एकत्र मिळून शेती करायचे. तिघांना मोठे मुले होती. मोठ्या दोघांना दोन दोन मुलगे होते, परंतु वासुदेवला दोन्ही मुली होत्या. त्यामुळे दोन्ही मुलींचे घरात फार लाड व्हायचे. वासुदेवच्या बायकोचे नाव राधा होते. वासुदेवची मोठी मुलगी मोठ्या चुलता चुलतीबरोबर झोपायची. धाकटी तिच्या आईला कवटाळून झोपायची. वासुदेव कनेडीला गिरणीला कामावर होता. तो सकाळी 7ला जायचा, तो संध्याकाळी 6ला घरी यायचा. वासुदेव मागच्या पडवीत राहायचा. त्याच्या मागे पडवी बांधून गुराचा गोठा बनविला होता. त्याच्यासमोरच नाणी घर होते. त्या दिवशी वासुदेव संध्याकाळी घरी आला तर घरात एकदम शांतता. त्याने राधाला विचारले, अगो आज पोरगी खंय गेली? राधा म्हणाली, मोठीचो भाव इलो होतो, तो सगळ्या पोरग्यांका घेऊन गेलो, त्यांच्या गावाक आज जत्रा असा. वासुदेव गोड हसलो. तेव्हा राधा बोलला, एवढे खुश कशाक झालास? वासू बोललो, लवकर जेवण कर, गिरणीवर उद्या लय काम असा. पांगमशेठ म्हणाले, उद्या एक तास लवकर ये. ओ चाय घ्यावा. चाय नको माका, बोलान वासुदेव न्हावक गेलो. पटापट न्हावन इलो. राधाक बोललो, मी वाटात जाऊन येतय. राधा म्हणाला, लय खाऊ नको. अर्ध्या तासान वासू गाणी म्हणतच इलो. राधे तुला पुसतो घोंगडीवाला, घोंगडीवाला राधे कांबळीवाला. पिटी सुक्या जोवल्यावर वासून 3 भाकरे अदायासारखे खाल्ल्यान. राधाक म्हणालो, आता तू पण जेवण घे, सगळा लवकर उरक, तोपर्यंत मी तंबाखू खातय. गोट्यात ढोरांका थोपटीत वासू ताच गाणं म्हणत होता, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, घोंगडीवाला राधे कांबळीवाला. राधान आवाज दिल्यान, चला झोपाक. वासू झोपलो तसा राधा पण कंदील बारीक करून त्याच्या बाजूक येऊन झोपला. थोड्याच वेळान वासून राधाक मिठी मारल्यान. तसा राधा बोलला, या काय नसता त्यार गपचूप झोपा. वासू बोललो, तुझा लाडका चेडू तुका कवटाळून झोपता, माका कूस पण बदलूक देत नाही. आज मोकळा रान असा. थोडा वेळ वासूची कुडबुड चालू होती. वासू कुशीवर परतलो तसा राधा नान्यात गेला. चूळ भरून हातपाय धुवून वासूच्या बाजूक येऊन झोपला. बघता तर काय, वासू घोराक पण लागलो. रोज सकाळी तिसरो कोंबडो आरावलो की राधा उठान भाकरी भाजून सगळी तयारी करी. सकाळी पहिलो कोंबडो आरवलो तशी वासून राधाक मिठी मारल्यान. राधा म्हणाला, झोपा गपचीप, सकाळी लवकर चक्कीर जावचा असा. वासू म्हणालो, वाघाच्या तोंडात शेरूड गावल्यावर वाघ काय सोडता? बराच वेळ झालो. राधा घामाघूम झाला. वासू पण घामाघूम झालो. राधा म्हणाला, तुमचं वय काय आणि तुमची करतास काय? या वयात तुमका डबल बारी जमतली? वासू जाम लमलो होतो, पण करता काय? आता जर मी पड खाल्लं तर ह्या आयुष्यभर टोमणे मारीत रवतला. तो सुकलेल्या नदीत पेवतत तसो हातमाय मारीत रवलो. तेवढ्यात पिकलेलो आंबो नळ्यावर पडलो. थाड करून आवाज इलो. वासू कमरेर उठान बोललो, कोण रे रांडेच होतो? आणि थंयच आडवो झालो. राधा हस हस हसला. कंदील घेऊन नाणयेत गेला. आता त्याची रोजची उठायची वेळ झाली होती. हातपाय धुवून आंब्याखालचे चार पिकलेले आंबे घेऊन इला. बघता तर का, ओ अगदीच कसे आवागलास, उघडे बंब पाडलास, न्यासा न्यासा. जीव नसल्यागत वासू बोललो, आता माका गोपान नाय, तूच न्यासान नेसव.